अ, दादा, हे भवानीचं आपण जे सोंग सादर करतोय, काय सांगाल आपल्या भक्तांना आपण?
दिलीप ओंकार कोळी. हे सतरा अठरा वर्षापासून माझं हे परंपरा चालू आहे. ही तिसरी पिढी माझ्या घरात आहे. ही तिसरी पिढीपासून हे सर्व जे भावे भक्ती जे माग मागणी करतात त्यांची इच्छा पूर्ण होते. जे काही त्यांना बाल गोपाल होत नाही ते यांच्यापासून जे माझे भवानीचे सोंग घेणार आहेत, म्हणजे भवानी म्हणजे हा आदिशक्ती मायाचा अवतार आहे. त्याच्यानं ते जे समोरचे व्यक्ती जे काही मागणी मागतात त्यांना ते त्यांचं पावन होतं.
हं.
त्यांना त्यांना जे लेकरू बाळ होतं, काही जे मागणं असलं, त्यांची मनात जी इच्छा असली ते त्यांची पूर्ण होते.
बर. किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे जवळजवळ माझं तिसरी पिढी माझ्या घरातली आहे. ही मी आता जवळ अठरा तर सतरा वर्षापासून मी पिंप्राळ्यामध्ये करतो आहे.
आणि
जळगावमध्ये माझे पस्तीस वर्ष झालेले आहेत.
आषाढी एकादशीच्या दिवशीच आपण हे हा कार्यक्रम साजरा करतो.
आता यावर्षी माझे दोन दिवसाचा कार्यक्रम आहे, पण रो दरवर्षीचा जो कार्यक्रम होता फक्त एकच दिवसाचा माझा कार्यक्रम होता. आणि यावर्षी दोन वर्षाचा, कारण दीडशे वर्ष रथाला झालेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी विचार करून दोन दिवसाचा आम्ही कार्यक्रम ठेवलेला आहे.
बरोबर.
ते सर्व माझे पोरं जे मा भवान्या बनणार आहेत यांचे सर्वांच्या मागण्या होत्या, त्यांचे पूर्ण झालेले आहे, ते म्हणून ते रूप आदिशक्तीचं रूप तयार करताय. त्यांना साडी, नऊवारी साडी, स सर्व लेडीजचा जो साज असतो तो सर्व साज त्यांच्या अंगावर चढतो. आदिशक्ती मायचा शेंदूर त्यांना लावला जातो. हे असं तिचा अवतार घ्यावा लागतो.
बर, धन्यवाद.